ग्रोमोर घोटाळ्यातील प्रमुख आरोपी भूपेंद्र सावळे याला आज राहता न्यायालयात हजर केले असता त्यास न्यायालयाने मॅजिस्ट्रेट कस्टडी सुनावली आहे. शिर्डीच्या गुन्ह्यातील युक्तिवाद संपलाय. तब्बल शिर्डी येथील एकवीस गुंतवणूकदारांनी ग्रुपवर घोटाळ्यात पैसे गुंतवले होते. त्या पैशाचा परतावा न झाल्याने एकवीस जणांनी एकवीस गुंतवणूकदारांनी शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. नंदुरबार, राहता आणि शिर्डी अशा तीन ठिकाणी भूपेंद्रवर कारवाई सुरू असून आज शिर्डीत दाखल झालेल्या गुन्ह्यात तो तुरुंगात होता. शिर्डीतील गुन्ह्यात त्यास दहा दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती. त्याची मुदत संपल्याने आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी त्याला काल राहता न्यायालयात हजर केले होते. आरोपीचे वकील ॲडव्होकेट बी ए हुसळे यांनी जोरदार युक्तिवाद करत आर्थिक गुन्हे शाखेने आधीच्या गुन्ह्यात संपूर्ण तपास केला असून आता पोलिसांकडे कोणताही तपास नसल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. त्यावर सुनावणी होऊन भूपेंद्र यास कोर्टाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दरम्यान या प्रकरणात त्याने गुंतवणूक केलेल्या मयूर किराणा या फर्मची भर पडली असून सदर फर्म बनावट की खरी याबाबत साशंकता निर्माण झाली आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
हां, मी ॲडव्होकेट बी ए उसळे राहता आणि मी माझे जे आशील आहेत ते भूपेंद्र राजाराम सावळे यांचं मी वकीलपत्र घेतलेलं आहे आणि त्यांची केस मी चालवते सध्या. आता आपल्याला माहीत असेल की भूपेंद्र राजाराम सावळे याची जी मनी ग्रोवर नावाची जी काही स्कीम होती, मनी ग्रोवर इन्व्हेस्टमेंट नावाने, त्याच्यामध्ये अनेक लोकांचे पैसे गुंतवणूक केले आणि त्या गुंतवणुकीमध्ये अनेक लोकांना जास्तीचा परतावा मिळाला, म्हणून ती स्कीम एवढी फेमस झाली शिर्डीमध्ये की जवळजवळ शिर्डीमध्ये पाचशे ते सहाशे कोटीचं कलेक्शन झालं आणि त्या कलेक्शन गेल्यानंतर काही दिवसांनी त्याचा परतावा जो होता तो द्यायचा बंद झाला. त्याच्यामुळं लोकांनी त्याच्याविरुद्ध तक्रारी केल्या, पोलीस केस दाखल झाली आणि त्याला आज रोजी जे शिर्डीचं जे काही गुन्हा रजिस्टर झाला होता त्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करून पहिली जी पी सी आर दिली होती, पहिली पी सी आर दिली होती त्याला चौदा आठला, चौदा आठ पंचवीसला पहिलं पी सी आर दिली, ते आज तारखे होते, आजच्या तारखेपर्यंत होते सव्वीस आठपर्यंत. तर आज त्याचा जो पोलीस तपासामध्ये जे काही निष्पन्न झालं ते जी पहिल्याच पाडी पंचावन्न झालीत, म्हणजे असं काही नवीन काही आलं असं काही नाही, म्हणजे सेम टाईप ऑफ वाईन आणि फक्त डिफरंट लेबल त्याला लागलेलं आहे. त्याच प्रकारे दारू त्याला फक्त वेगळ्या प्रकारचं लेबल त्यांनी लावलेलं आहे, दुसरं काही केलेलं दिसत नाही. कारण जे जे काही तपासात आलेले आहे तेच तेच आकडे, तेच तेच पुनरावृत्ती त्या घटनेची दाखवली, तेच अकाउंट जप्त केले, त्यातले आकडे फिराफिरी करून पोलिसांनी तपासात ते आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता त्यांनी पहिल्यांदा जो काही आकडा आणलेला आहे त्याच्यातला पहिला त्यांचा आकडा होता पाचशे त्रेपन्न कोटीचा. का शिर्डीमध्ये, शिर्डी परिसरामध्ये पाचशे त्रेपन्न कोटीची जमा झाली इन्व्हेस्टरकडनं. आणि त्याच्यातलं भूपेंद्रचं असं म्हणणं होतं की मी माझ्या या पाचशे त्रेपन्न कोटीपैकी चारशे चोपन्न कोटी जे आहेत लोकांची परतावा केलेला आहे. आता राहिले किती शिल्लक, त्याच्यातले नव्याण्णव कोटी शिल्लक राहिलेत. हे नव्याण्णव कोटी जे आहेत हे नव्याण्णव कोटी माझा लॉस झाला आहे. हे जे काही मनी इन्व्हेस्टमेंट केले होते कशामध्ये, या मार्केटमध्ये, शेअर मार्केटमध्ये, या शेअर मार्केटमध्ये तोटा झाल्यामुळे ह्या लोकांचे नव्याण्णव कोटी मी देऊ शकलो नाही आणि त्याच्यामुळे तोटा झाला. आणि त्याच्यामुळे लोकांना जो काही परतावा वेळेत द्यायला पाहिजे होता तो त्याच्याकडून गेला नाही, म्हणून लोकांनी चिडून जाऊन त्याच्यावरती ह्या शिर्डीच्या परिसरामध्ये, त्या शिर्डीच्या एका एक गुन्हा दाखल झाले. शिर्डी लगतच जे राहत आहे या राहत्यामध्ये पण गुन्हा दाखल झाले. आता आपल्याला माहीत आहे की राहत्यात जो
आजची अपडेट काय?
आज काय आर्ग्युमेंट झालेत आणि
आज आर्ग्युमेंटची गरजच पडली नाही, कारण कसं आहे, पोलिसांनी सांगितलं की आम्हाला काही तपासाची आवश्यकता नाही आहे. पोलीस तपास जो आमचा पूर्ण झाला या परिसरामधला, शिर्डी परिसरामध्ये, त्यांना काही नव्याने त्याची तपास कामी आवश्यकता वाटली नाही त्याची, त्याच्यामुळे पोलिसांनीच मागणी केली की याला मॅजिस्ट्रेट कस्टडी द्या म्हणून. मग पोलिसांनी त्याला जी मॅजिस्ट्रेट कस्टडी आजपासून पंधरा दिवस दिली, त्यामुळे पोलीस कस्टडीचा भाग जो होता आजपर्यंत, आज पोलीस कस्टडीचा भाग संपला आणि तो आता
पोलीस कस्टडी संपली, आता मॅनेज कस्टडी आहे. किती दिवसाची, किती तारखेपर्यंत
आता इथून पुढे पंधरा दिवस जी मॅजिस्ट्रेट कस्टडी असते, प्रत्येक मॅजिस्ट्रेट कस्टडी पंधरा पंधरा दिवसांनी वाढत जाते ऑटोमॅटिक, जोपर्यंत चार्जशीट देत नाही तोपर्यंत.
आणि मनी ट्रेल चौकशी जी सुरू झाली होती त्याच्यामध्ये काय अ, निष्पन्न झालं काय?
हां,
निष्पन्न झालं?
नाही, मग चौकशीमध्ये ते प्रामुख्याने काय झालं का, हा जो होता मनी ग्रोवर कंपनी ज्याची, या मनी ग्रोवरच्या त्याने अनेक दोन तीन कंपन्या स्थापन केल्या. या कंपनीचे पैसे त्या त्या कंपनीत, त्या कंपनीचे पैसे त्या कंपनीत, असे फेराफेरव केलेली दिसते. अशाच प्रकारचा तपास आहे. आणि त्याच्याच नावाने एक वैयक्तिक जे सापडलं की मयुरी नावाचं किराणा स्टोअर होता. या मयुरी किराणा स्टोअरवरती बऱ्याच प्रकारच्या उलाढाली या स्वतः मरे भूपेंद्रने केलेल्या दिसत आहेत. एवढंच नाही तर त्याच्या बायकोच्या नावाने एक फर्म दिसली, जी फर्म होती त्या फर्ममध्ये पण काही रकमा गेल्या का नाही याचा तपास पोलिसांनी केला, परंतु त्याच्या बायकोच्या नावाची जी फर्म आहे त्याच्यामध्ये काहीच काही सापडे. स्वराज्य नावाची जी होती, स्वराज्य.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.